यहाँ के हर शहीद को दिल से सलाम करते हैं. माननीय माननीय शिक्षकगण, माननीय मुख्याध्यापक, शिक्षकगण, वडीलधारी मंडळी आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपल्या भारत देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करताना खूप आनंद होतोय. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हे स्वातंत्र्य सहज मिळालं नाही. यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले आयुष्य पणाला लावले. महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, तिलक, झाशीची राणी लक्ष्मीबाई अशा अनेक थोर व्यक्तींनी आपल्या देशासाठी बलिदान दिले. आपण आज शाळेत मोकळेपणाने शिक्षण घेतो, आपले विचार मांडतो, खेळतो, हे सर्व त्या बलिदानामुळे शक्य झाले आहे. म्हणूनच आपल्याला आपल्या देशावर अभिमान वाटायला हवा. आपण चांगले शिक्षण घेऊन चांगले नागरिक झाले तरच खऱ्या अर्थाने त्यांचं स्वप्न पूर्ण होईल. चला, आपण आज ठरवू की आपण नेहमी प्रामाणिक राहू, देशाच्या प्रगतीसाठी काम करू. भारत की मिट्टी सोना है, हजारा कहानी है. भारत की मिट्टी सोना है, हजारा कहानी है.